सर्वसामान्यांच्या हक्काचा आवाज जागर जनस्थान.
गिरणा व मन्याड नद्या धोक्याची पातळी ओलांडून वाहत असल्याने नदीकिनारी असणाऱ्या नागरिकांचे तातडीने स्थलांतर करण्यात आले. चाळीसगाव तालुक्यातील मन्याड धरणाने धोक्याची पातळी ओलांडली असून खूप मोठ्या प्रमाणात पाण्याचे विसर्ग धरणातून सुरू आहे. या पार्श्वभूमीवर आज आमदार मंगेश चव्हाण यांनी जिल्हाधिकारी श्री आयुष प्रसाद यांच्यासह मन्याड धरणाची व धरणाच्या पायथ्याशी असणाऱ्या नांद्रे गावाची पाहणी केली आहे. पावसाचा जोर असाच राहिल्यास मोठी दुर्घटना घडण्याची शक्यता देखील नाकारता येत नाहीये. या पार्श्वभूमीवर सर्व नांद्रे गावच्या स्थलांतराच्या अनुषंगाने तयार राहण्याच्या सूचना दिल्या. शासन प्रशासन आपल्या सोबत असून कुठल्याही प्रकारची आपल्याला कमतरता पडणार नाही याची ग्वाही आमदार चव्हाण यांनी ग्रामस्थांना दिली आहे. यावेळी त्यांनी गिरणा व मन्याड नद्यांचा संगमावर असणाऱ्या गाय सायगाव येथे भेट देऊन पूरपरिस्थितीचा आढावा घेतलाय. दोन्ही नद्यांमधून मोठ्या प्रमाणावर पाण्याचा प्रवाह सुरू असून खबरदारीच्या दृष्टीने सर्वांनी सतर्क राहण्याच्या सूचना संबंधितांना केल्या. विशेषतः नदीकाठी राहणाऱ्या ग्रामस्थांनी आपल्या कुटुंब व जनावरांसह स्थलांतरित होण्याची विनंती केली आहे.
सर्व टीमने प्रशासकीय, तहसीलदार, प्रांत सर्वांनी, इरिगेशनचे सर्व अधिकारी या मन्याड धरणावर आम्ही पाहणी केली. खरं तर मागच्या वेळेस ज्यावेळेस महापुराने थैमान घातलं होतं त्यावेळेस या नदीचा प्रवाह बदलून पूर्ण नांद्र्याला त्या पाण्याने वेढा दिला होता. तीच परिस्थिती आता निर्माण होईल अशी शक्यता निर्माण झाल्यामुळे स्वतः प्रशासनाने सर्व गावाला स्थलांतरित करायचा निर्णय घेतला. त्या लोकांना सुरक्षित ठिकाणी स्थलांतरित करून गावातले गुरं ढोरं यांचं कुठलंही नुकसान व्हायला नको म्हणून याची सर्वांनी आपण आताच खबरदारी घ्यायची आहे. आणि इथं चाळीसगाव शहरात, तालुक्यात, ग्रामीण भागात ज्या ज्या ठिकाणी पावसामुळे शेतीचं आणि पिकांचं नुकसान झालं आहे त्या जिल्हा प्रशासनाने, जिल्हा अधिकाऱ्यांनी सर्व पंचनामांच्या सूचना दिल्या आहेत. अगोदरच मुख्यमंत्र्यांनी सांगितलंय ड्रोन किंवा फोटो, मोबाईल यातले देखील फोटो त्या पंचनाम्यासाठी ग्राह्य धरले जातील. काही घरांमध्ये, काही शेतांमध्ये जिथं पाणी गेलंय त्याचे नुकसान भर त्याच्या नुकसानाचे सर्व पंचनामे करून प्रशासन शासनाला पाठवणार आहेत. आणि शासन म्हणून या अशा अडचणीच्या काळात आम्ही आपल्या सगळ्यांच्या सोबत आहोत. कुठेही काही अडचण वाटली, कुठे काही मदतीची गरज लागली, सर्वांना माझी विनंती असेल की त्यांनी व्यक्तिशः मला संपर्क साधला तरी चालेल, प्रशासनाला, शासनाला, प्राधिकरणाला संपर्क साधला तरी चालेल, परंतु अशा परिस्थितीत आपण कोणीही घाबरून जाऊ नये. शासन प्रशासन आपल्या सर्वसामान्य लोकांच्या सोबत आहे.
Jagar जनस्थानसाठी प्रतिनिधी सोजीलाल हाडपे, चाळीसगाव.